नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. ती story simple past continuous टेन्सनी बनलेली आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना इंग्रजी शिकताना ग्रामर रूल्स आणि व्होकॅब्युलरी कठीण वाटते, पण जेव्हा आपण कथेतून इंग्रजी शिकतो तेव्हा ते सेंटेन्स आणि ते शब्द आपोआप लक्षात राहतात. म्हणून आज आपण एक सुंदर छोटीशी स्टोरीतून तुम्ही इंग्लिश शिकणार आहात, ज्यामुळे तुमची इंग्रजी इम्प्रूव्ह होण्यास नक्की मदत होईल. तसेच वाक्य कसे बनवावे हेही तुम्हाला समजेल. तर व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यास मला मोटिवेशन मिळेल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जसे ज्यांना इंग्रजी शिकायची असेल ते इंग्रजी शिकू शकतील. आणि व्हिडिओला पूर्णपणे बघा, स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. एका शांत गावात आर्या नावाची एक मुलगी राहायची. In a quiet village lived a girl named Arya. In a quiet village lived a girl named Arya. In a quiet village म्हणजे एका शांत गावात. Lived a girl named Arya, एक आर्या नावाची मुलगी राहायची. In a quiet village lived a girl named Arya. एका शांत गावात आर्या नावाची एक मुलगी राहत होती. एका दिवशी दुपारी आर्या घराच्या अंगणात बसून पुस्तक वाचत होती. One afternoon, Arya was sitting in the courtyard reading a book. One afternoon, Arya was sitting in the courtyard reading a book. One afternoon म्हणजे एका दुपारी. Arya was sitting in the courtyard, Arya घराच्या अंगणात बसलेली होती. रीडिंग अ बुक, पुस्तक वाचत होती. Arya was sitting in the courtyard reading a book. Arya घराच्या अंगणात बसून पुस्तक वाचत होती. तेवढ्यात तिचा लहान भाऊ विहान बाहेर फिरत फिरत काजवे पकडण्याचा प्रयत्न करत होता. At the same time, her little brother Vihaan was wandering around trying to catch fireflies. At the same time, her little brother Vihaan was wandering around trying to catch fireflies. At the same time म्हणजे तेवढ्याच किंवा त्याच वेळी. हर लिटिल ब्रदर, तिचा लहान भाऊ Vihaan. Her little brother Vihaan was wandering around trying to catch fireflies.
वँडरिंग अराउंड म्हणजे बाहेर फिरत होता. ट्राईंग टू कॅच फायरफ्लाईज, आणि काजवे पकडण्याचा प्रयत्न करत होता. At the same time, her little brother Vihaan was wandering around trying to catch fireflies. त्याच टायमाला तिचा लहान भाऊ विहान बाहेर फिरत फिरत काजवे पकडण्याचा प्रयत्न करत होता. हवा थंडगार होती. The air was cool. The air was cool. Air म्हणजे हवा, कूल म्हणजे थंड. The air was cool. हवा थंड होती आणि पक्षी झाडावर बसून गाणी गात होते. And birds were singing on the trees. And birds were singing on the trees. Birds म्हणजे पक्षी, सिंग म्हणजे गाणे, ऑन the trees म्हणजे झाडावर. पक्षी झाडावर बसून गाणी गात होती. ह्या पॅरेग्राफमध्ये स्पेलिंग, लिव्ड म्हणजे राहत होती, नेम म्हणजे नावाची, कोर्टयार्ड म्हणजे अंगण, वँडरिंग म्हणजे बाहेर फिरणे, अराउंड म्हणजे सभोवती, ट्राईंग म्हणजे प्रयत्न करणे, फायरफ्लाईज म्हणजे काजवे, कॅच म्हणजे पकडणे. त्यांची आई स्वयंपाकघरात भाकरी भाजत होती. Their mother was making flat breads in the kitchen. Their mother was making flat breads in the kitchen. Their mother म्हणजे त्यांची आई. मेकिंग फ्लॅट ब्रेड्स म्हणजे, फ्लॅट ब्रेड्स म्हणजे भाकरी. मेकिंग फ्लॅट ब्रेड्स, भाकरी बनवत होती. इन the kitchen, कशामध्ये? किचनमध्ये. Their mother was making flat breads in the kitchen. त्यांची आई किचनमध्ये भाकरी भाजत होती किंवा भाकरी तयार करत होती. तर वडील घराच्या मागच्या बागेत फुलांच्या रोपांना पाणी घालत होते. And their father was watering the plants in the backyard. Their father was watering the plants in the backyard. Their father म्हणजे त्यांचे वडील. वॉटरिंग the plants, झाडांना पाणी घालत होते. इन the backyard, घराच्या मागच्या अंगणात किंवा मागच्या बागेत. संपूर्ण घरात शांतता आणि आनंद पसरलेला होता. Peace and happiness were spreading around the house. Peace and happiness were spreading around the house. Peace म्हणजे शांतता, हॅपीनेस म्हणजे आनंद, स्प्रेडिंग म्हणजे पसरलेला होता, अराउंड the house म्हणजे घराच्या संपूर्ण घरात. Peace and happiness were spreading around the house. संपूर्ण घरात शांतता आणि आनंद पसरलेला होता. पण अचानक काहीतरी विचित्र घडले. But suddenly something strange happened. But suddenly something strange happened. Strange म्हणजे विचित्र, हॅपन म्हणजे घडलं, सडनली म्हणजे अचानकपणे, बट म्हणजे पण किंवा परंतु, सडनली म्हणजे अचानकपणे आणि समथिंग म्हणजे काहीतरी. But suddenly something strange happened. पण अचानक काहीतरी विचित्र घडले.
घराच्या मागच्या बाजूला एक मोठा आवाज आला. A loud noise came from behind the house. A loud noise came from behind the house. A loud noise, loud म्हणजे मोठा, नॉईज म्हणजे आवाज, केम म्हणजे आला, फ्रॉम बिहाइंड the house म्हणजे घराच्या मागच्या बाजूने. A loud noise came from behind the house. घराच्या मागच्या बाजूने मोठा आवाज आला. आर्या आणि विहान घाबरले. Arya and Vihaan were frightened. Arya and Vihaan were frightened. Frightened म्हणजे घाबरले. ते दोघं सावधपणे त्या दिशेने जात होते. Carefully they were walking towards that direction. Carefully they were walking towards that direction. Carefully म्हणजे काळजीपूर्वक. They were walking towards that direction. ते त्या दिशेने जात होते किंवा चालत होते. That direction म्हणजे त्या दिशेने. त्यांनी पाहिले की एका छोटंसं हरिण जाळ्यात अडकला होता. They saw a small deer stuck in a net. They saw a small deer stuck in a net. They saw, they म्हणजे ते, सॉ म्हणजे पाहिले, स्मॉल डिअर म्हणजे एक लहानसं हरिण, स्टक म्हणजे अडकले, इन अ नेट, नेट म्हणजे जाळी. They saw a small deer stuck in a net. एका जाळ्यामध्ये एक छोटंसं लहान हरिण अडकलेलं त्यांनी बघितलं आणि सुटण्यासाठी तो तडफडत होता. And was struggling to get out. And was struggling to get out. Was struggling to get out म्हणजे तो बाहेर पडण्यासाठी तडफडत होता. आर्या लगेच विहानला बोलली. Arya quickly told Vihaan. Arya quickly told Vihaan. Quickly म्हणजे चटकन, टोल्ड म्हणजे म्हटली. Arya quickly told Vihaan. Arya विहानला बोलली, आईला बोलव, मी हरिणाला मदत करण्याचा प्रयत्न करत आहे.
Go call Mom.
I am trying to help the deer.
Go call Mom.
I am trying to help the deer. Go call mom. जा आणि आईला बोलव. I am trying to help the deer. मी हरणाला मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. ट्राय म्हणजे प्रयत्न करणे, हेल्प म्हणजे मदत, डिअर म्हणजे हरिण. विहान घरात धावत धावत जात होता. Vihaan was running towards the house. Vihaan was running towards the house. Vihaan घराकडे धावत धावत जात होता, तर आर्या हळूच जाळी उघडण्याचा प्रयत्न करत होती. While Arya was trying to open the net. While Arya was trying to open the net. त्यावेळी आर्या जाळं उघडण्याचा प्रयत्न करत होती. थोड्याच वेळात आई आणि वडीलही तिथे आले. Soon their parents arrived. Soon their parents arrived. Arrived म्हणजे आले किंवा आगमन झाले. There parents म्हणजे त्यांचे आईवडील. सून म्हणजे लवकर. Soon their parents arrived म्हणजे तेवढ्यात त्यांचे आईवडीलही तिथे आले. सगळे मिळून जाळे कापत होते. Everyone was cutting the net together. Everyone was cutting the net together. Everyone म्हणजे प्रत्येकजण. कट म्हणजे कापणे. नेट म्हणजे जाळ. टुगेदर म्हणजे एकत्र. Everyone was cutting the net together. सर्व मिळून एकत्र जाळे कापत होते. आणि काही वेळाने हरिण बाहेर पडले. And after some time the deer finally got free. And after some time the deer finally got free. After some time म्हणजे थोड्या वेळानंतर. The deer finally got free म्हणजे हरिण शेवटी बाहेर पडले. तो मोकळ्या मैदानाकडे उड्या मारत मारत पळत होता. It was running away towards the open field, leaping joyfully. It was running away towards the open field, leaping joyfully. It was running away towards the open field. Open field म्हणजे मोकळं मैदान. लिपिंग जॉयफुली म्हणजे आनंदाने उड्या मारत जाणे. It was running away towards the open field, leaping joyfully. तो मोकळ्या मैदानाकडे उड्या मारत मारत पळत होता. हरिण निघून गेल्यावर सगळे एकमेकांकडे पाहून हसत होते. After the deer left, everyone looked at each other and smiled. After the deer left, everyone looked at each other and smiled. After the deer left, हरिण निघून गेल्यानंतर, लेफ्ट म्हणजे निघून गेले, आफ्टर म्हणजे नंतर. आफ्टर the deer left, हरिण निघून गेल्यानंतर, everyone looked at each other, प्रत्येकजण एकमेकांकडे पाहिलं, अँड स्माइल, आणि हसले. अजूनही सूर्य मावळत होता. The sun was setting. The sun was setting. Sun म्हणजे सूर्य, सेटिंग म्हणजे मावळणे. The sun was setting, सूर्य मावळत होता आणि आकाशात सुंदर रंग फैलावत होता. And beautiful colours were spreading across the sky. Beautiful colours were spreading across the sky. Beautiful colours म्हणजे सुंदर रंग. स्प्रेडिंग अक्रॉस the sky, आकाशात फैलावत होता. And beautiful colours were spreading across the sky, आणि आकाशात सुंदर रंग फैलावत होता. त्या संध्याकाळी संपूर्ण कुटुंब बागेत बसून चहा पित होते. That evening the whole family was sitting in the garden. That evening the whole family was sitting in the garden. That evening म्हणजे त्या संध्याकाळी. The whole family म्हणजे संपूर्ण कुटुंब. Was sitting in the garden, बागेत बसलेले होते. ड्रिंकिंग टी म्हणजे चहा पित होते आणि नुकत्याच घडलेल्या प्रसंगाबद्दल हसून बोलत होते. And talking about what had just happened. And talking about what had just happened. Just happened म्हणजे नुकतेच घडले.
टॉकिंग म्हणजे बोलणे, ड्रिंकिंग म्हणजे पिणे, ड्रिंकिंग टी म्हणजे चहा पिणे. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणू शकेल. आणि तसंच खाली दिलेला नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.